खुशखबर, खुशखबर, खुशखबर! विट्यातील चांदीच्या दागिने प्रेमींसाठी भव्य असे सोन्याचे दागिने व चांदीचे पायल असे भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक 5, 6 व 7 ऑक्टोबर रोजी हरिओम सिल्वर हाऊस, विटा येथे भव्य शुभारंभ. हरिओम सिल्वर हाऊस या चांदीच्या दागिन्यांच्या होलसेल विक्रीचे शोरूम आज 4 ऑक्टोबर रोजी आपल्या विटेकरांच्या सेवेत दाखल होत आहे. आमच्याकडे आग्रा fancy, Rajkot fancy, Salem fancy, Bombay fancy, Hupari व बार्शी पायल आयटम्स अगदी योग्य दरात होलसेलमध्ये मिळतील. आमचा पत्ता: हरिओम सिल्वर हाऊस, पहिला मजला, संदीप हाईट्स, विटा अर्बन बँकेच्या वरती, मायणी रोड, विटा. संपर्क 902533406 अथवा 9422374757. देशमुख यांनी भाजप सोडले, आता पडळकर यांच्या भूमिकेकडे सर्वांच्या नजरा. देशमुख तुतारी घेऊन लढणार, पडळकर यांची गोची होणार. विधानसभा निवडणुकीचा धुरळा उठण्यास सुरुवात झालेली असताना राजेंद्रअण्णा देशमुख यांनी शरद पवार यांची भेट घेऊन राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केला व मतदारसंघात खळबळ उडवून दिली. देशमुख यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्याने त्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून खानापूर विधानसभेसाठी तिकीट मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यापूर्वी राजेंद्रअण्णा देशमुख भाजपमध्ये असताना आटपाडी येथे स्थानिक पातळीवर देशमुख पडळकर यांची एकी आहे. असे असताना देशमुख जर विधानसभेसाठी उभारणार असतील तर पडळकर यांनी देशमुख यांचे काम करणार असल्याची चर्चा होती. आता देशमुख यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्याने पडळकर यांची गोची होणार आहे. त्यामुळे पडळकर नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे मतदारसंघाचे नजर लागून राहिली आहे. काल राजेंद्र देशमुख यांनी सांगली येथे शरद पवार यांना भेटून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. त्यांच्यासोबत सदाशिवराव भाऊ पाटील व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हेही त्यांच्यासोबत होते. त्यामुळे आता मतदारसंघात सर्व राजकीय समीकरणे बदलणार असून नेमकी लढत कशी होणार याकडे मतदारसंघाचे लक्ष लागले आहे.